नमस्कार, वंदनाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार ghavne. झटपट तयार होणाऱ्या घावण्यांची मज्जाच न्यारी. तांदळाचे ghavne करण्यासाठी प्रथम 1 कप तांदूळ स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यावा. नंतर त्यात पाणी ठेवून तांदूळ 7-8 तास किंवा रात्रभर भिजवून ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी तांदूळ भिजल्यानंतर त्यातले पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यात तांदूळ काढून घ्यावे. मिक्सरच्या भांड्यात सर्व तांदूळ काढून झाल्यानंतर त्यामध्ये 1 कप पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यावे आणि हे तयार झालेले मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात 1 कप पाणी टाकून मिक्सरचे भांडे जरा हलवून घेऊन पाणी मिश्रणात ओतावे. मिश्रण नीट मिक्स करून त्यात अजून 1 कप पाणी ओतावे. तांदळाच्या घावण्याचे मिश्रण चांगले पातळ हवे. लक्षात ठेवा, 1 वाटी तांदूळ असेल तर तांदळाचे जे पीठ तयार करणार त्यात 3 वाटी पाणी टाकून ते पीठ पातळ करून घ्यायचे. तसेच त्यात चवीनुसार मीठ टाकून नीट मिक्स करून घ्यावे. घावण्याचे पीठ तयार झाले आहे. आता बिडाच्या तव्यावर ghavne कसे बनवायचे ते बघूया. बिडाचा तवा चांगला गरम झाला की त्यावर टिश्यूने किंवा कांदा अर्धा कापून तो सुरीत टोचून त्याने तव्यावर थोडे तेल स्प्रेड करावे. प्रत्येक वेळी ghavne घालताना तांदळाचे पीठ फुलपात्राने खालीवर करून मिक्स करून घ्यावे, नाहीतर तांदळाचे पीठ खाली जाऊन बसते आणि पाणी वर राहते. तव्याच्या कडेने फुलपात्राने घावनाचे मिश्रण एकसंध पसरावे. गॅस कमी करून त्यावर झाकण घालून शिजू द्यावे. साधारण कमी गॅसवर 4 मिनिटं शिजवले की ghavne तव्याच्या कडा सोडायला लागते. तांदळाचे घावण हे मऊ आणि लुसलुशीत असते म्हणून ते दुसऱ्या बाजूने फिरवून शिजवले जात नाही. बघा, मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार ghavne तयार आहेत. ghavne एका प्लास्टिक चपातीच्या प्लेटवर काढून घेऊया, त्यामुळे ते थंड झाले की एकमेकांना चिकटत नाहीत. अशाच प्रकारे सगळे घावण बनवून घेऊया. पुढचे घावण तव्यावर घालण्याआधी तव्यावर तेल पसरून लावा आणि घावणाचे मिश्रण नीट मिक्स करून घ्यायला विसरू नका. घावण हा कोकणातील प्रसिद्ध पदार्थ आहे. तसेच कर्नाटकातील नीर डोसा हा अगदी घावनासारखाच बनवला जातो. त्याची रेसिपीही मी यूट्यूबवर शेअर केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच आपल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थांचे व्हिडिओची लिंकही देत आहे, ते व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. बघा, तांदळाचे घावण थंड झाले तरी मऊ लुसलुशीत आहेत. गरमागरम तांदळाचे घावण नारळाच्या चटणीसोबत किंवा नारळाच्या दुधासोबत वाढावे. चला तर मग रेसिपी आवडली असेलच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.